बारामती विधानसभा रणसंग्राम, कोण होणार बारामतीचा आमदार? माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या सुविद्य पत्नी प्रतिभा काकी पवार वडगाव निंबाळकर येथील पंडितराव किरवे स्वातंत्र्य सैनिक यांच्या घरी येतात. हे पाहून तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण होत आहे. एकीकडे तालुक्यात विधानसभेच्या प्रचाराचा धुराळा उडला असताना वडगाव निंबाळकर ही भेट मात्र स्नेह व आपुलकीची व जिव्हाळा वाढवणारी आहे. प्रमोद उर्फ पिंटू किरवे हे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत. शरद पवार यांचे वडील पंडितराव किरवे हे जुने ऋणबंध आहेत. काकी घरी आल्याने घरी अगदी गजबजून गेले होते. काकींनी घरातील सर्व सदस्यांची विचारपूस केली. काकी व पंडितराव किरवे स्वातंत्र्य सैनिक यांच्या पत्नी पद्मावती यांच्यात बराच वेळ गप्पा रंगल्या. ही भेट म्हणजे अनौपचारिक गप्पा मात्र जिव्हाळ्याच्या होत्या. राजकारणापलीकडील ही भेट स्नेहहृदयी ठरावी अशी आहे. काकींच्या या भेटीने वडगाव निंबाळकर मधील सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह व आनंद दिसून येत आहे. यावेळी वडगाव निंबाळकर येथील महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या जनसंख्येने उपस्थित होते. यावेळी वडगाव निंबाळकर येथील काही महिलांनी त्यांचे औक्षण केले व या ठिकाणी अतिशय उत्साहात व आनंदाच्या वातावरणामध्ये ही स्नेह भेट या ठिकाणी पार पाडलेली पाहायला मिळत आहे. एकीकडे पुतण्या व एकीकडे नातू अशी मोठी लढत पाहायला मिळत आहे. या ठिकाणी प्रतिभा काकी यांनी महाविकास आघाडीचे शरदचंद्रजी पवार गटाचे अधिकृत उमेदवार युगेंद्र पवार यांच्या प्रचारासाठी कंबर कसलेली आहे. गावोगावी जाऊन भेटी घेण्यासाठी प्रतिभा काकी उत्साही दिसत आहेत.
चला.